नाशिकमध्ये पुन्हा एकदा बिबट्याचा वावर आढळून आलाय. बिबट्याचा मुक्त संचार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. पोलीस महानिरीक्षक कार्यालयामध्ये बिबट्याचा वावर आढळलाय, तर वन विभागाकडून बिबट्याचा शोध सुरू करण्यात आलाय. मानवी वस्तीकडे बिबट्याचा वावर वाढल्यानं भीतीचं वातावरण आता पसरत चाललंय. साताऱ्याच्या कराडमध्ये दोन विविध ठिकाणी बिबट्याचं दर्शन घडलंय. कराड चिपळूण मार्गावर बिबट्या दिसला तर रस्त्यावरील वाहनं पाहून बिबट्यानं धूम ठोकली. मलकापूरमधील उसाच्या शेतामध्ये बिबट्याचं पिल्लू आढळलंय. वन विभागानं मादी बिबट्या आणि पिल्लांची भेट घडवली. पिल्लाला घेऊन मादी बिबट्या पसार झाला. हे दोन दृश्य आपण पाहतोय. पहिल्या दृश्यांमध्ये रस्त्यावर बिबट्या दिसला आणि बिबट्यानं जेव्हा वाहनांना पाहिलं तेव्हा त्यानं धूम ठोकली. दुसरी दृश्य आहेत ती एका शेतातली आहेत. शेतामध्ये बिबट्याचं पिल्लू आढळलं होतं आणि त्या पिल्लाची आणि मादी बिबट्याची भेट घडवून दिलेली आहे वन विभागानं आणि आपल्या पिल्लाला घेऊन मग मादी बिबट्या तिथून पसार झालेली आहे. ही दृश्य आपण पाहू शकतो कशा प्रकारे आपल्या पिल्लाला त्या कंटेनर खालून बाहेर काढण्यासाठी मादी बिबट्या प्रयत्न करते आणि पिल्लू त्या कंटेनर खालून बाहेर निघाल्यानंतर मादी बिबट्या आपल्या पिल्लाला घेऊन, छोट्या बिबट्याला घेऊन तिथून निघून गेलेली आहे. दोन दृश्य पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आपण आत्ताच्या क्षणाला पाहतो. अलिबागमध्ये बिबट्यानं आणखी दोघांवर हल्ला केला आहे. नागावमध्ये हातावर तुरी देत बिबट्या पुन्हा पसार झालाय. अलिबाग नागाव पारोडमध्ये दोन दिवसांपूर्वी सहा जणांवर हल्ला करून बिबट्या पसार झाला होता. आज सकाळी नागावपासून काही अंतरावर आक्षी साखरी इथं बिबट्या दिसला. बिबट्याने सकाळी दोघांवर हल्ला केल्यानं गावामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झालेले आहे. तर आतापर्यंत या बिबट्यानं आठ जणांना जखमी केल्याची माहिती आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्यातील बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांचा मुद्दा गाजत असताना अहिल्यानगर जिल्ह्यातील बिबट्या उपद्रवाबाबत माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सरकारला थेट सवाल केला आहे. वन्य प्राण्यांसाठी अभयारण्याचा कायदा आहे, प्राण्यांना अभय देता पण लोकांना अभय देण्यासाठी कायदा कधी करणार, असा थेट प्रश्न माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी उपस्थित केला आहे.
आता एक करावं लागेल. माझं मत असं आहे की या प्राण्यांकरता, वन्य प्राण्यांकरता एक कायदा आहे अभयारण्याचा, त्यांना मारू नये असं अभय देण्याचा एक कायदा आहे अभयाचा. आता आता माणसांना अभय देण्याचा कायदा करावा लागेल असं दिसतंय. त्याला जीवन जगण्याचा इतकं कठीण परिस्थितीतून, मानसिकतेतून आमचा सगळा हा भाग पट्टा जातोय सह्याद्रीच्या पोटाचा, कठीण याच्यातून जातोय. मुलं बाहेर सोडणं सुद्धा म्हणजे मुलांना खेळ खेळावं का नाही मुलांनी बाहेर, ही परिस्थिती आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक गावात बिबट्याची दहशत कायम आहे. जिल्ह्यामध्ये पंचवीस बिबट्या आढळून आल्याची वनविभागाकडे नोंद आहे. तर अर्धापूर तालुक्यातील रोडगी, पांगरी, निमगाव, चोरंबा गावामध्ये बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे. बिबट्याच्या वावरानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.